त्या जंगलात चालून चालून जेकबला घाम फुटला होता. त्याने अखेर आपल्या पाठीवरचे ओझे खाली ठेवले. जवळपास आपटलेच. आपली टोपी जमिनीवर आपटली. त्याने परत आपल्या हातातील कंपास उघडला. त्यातला काटा वेगाने फिरत होता. नेहमी दिशा दाखवणारा त्याचा कंपास आज विचित्र पद्धतीने धोका देत होता. गोल फिरणाऱ्या काट्याचा खर्र खर्र असा आवाज त्याचे डोके सुन्न करत होता. त्याने अखेर रागाने तो कंपास समोरच्या दगडावर आपटून फोडून टाकला. आपले केस ओढत जेकब शेवटी किंचाळला, पण त्या जंगलात त्याचा आवाज घुमत राहिला. एखाद्या स्थापत्यकलेच्या वास्तूत जसे प्रतिध्वनी घुमू लागतात तसा तो आवाज घुमत होता. तब्बल 6 तास तो एकाच जागी ठराविक अंतरातच फिरत असल्यासारखं त्याला भासत होतं. तो रस्ता, ती झाडे त्याला परिचित झाली होती, कारण ह्या जंगलातून बाहेर पडण्याचा रस्ता तो शोधत होता. पण फिरून फिरून तो एकाच जागी येत होता. जणू तो एकाच ठिकाणी गोल गोल प्रदक्षिणा घालत होता. काहीतरी अजब घडत होतं. भूलभुलैया वगैरे म्हणतात तसंच काहीसं. बरं, जिथून तो आला होता त्या छोट्या वाटेवर एक भला मोठा उंच दगडी कडा आपोआप प्रकट झाला होता. जणू कुणीतरी त्याला ह्या मायाजाळात कैद केलं असावं. जेकब एक ट्रेकर होता. आईसलँडमध्ये मॅप आणि कंपासच्या सहाय्याने फिरता फिरता अचानक त्याच्या कंपासने ह्या छोट्या रस्त्याकडे काटा वळवला. मॅप दुसरा रस्ता दाखवत होता, पण शेवटी त्याने कंपासवरच विश्वास ठेवला आणि तो इथे आला. पण आता इथून बाहेर मात्र पडता येत नव्हतं. जवळपास ह्या जागेचा प्रत्येक कोपरा जेकबने तुडवला होता, पण बाहेर जायचा मार्ग काही सापडत नव्हता. त्याने आपली बॅग खाली ठेवली. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. जेकबने आपल्या बॅगमधून पाण्याची बाटली काढली आणि परत त्याचं डोकं बधीर झालं, कारण बाटलीमधलं सगळं पाणी गायब झालं होतं. हे काही त्याला कळेना. सकाळपासून तो ह्या जंगलात फिरत होता. पक्ष्यांचे आवाज, पानांची सळसळ अनुभवत तो चालला होता. पण जसे ह्या वळणावर तो वळला तसे अचानक तो बोलका निसर्ग निपचिप झाला होता. शांत वातावरणात उभी असलेली उंचच्या उंच झाडे जेकबला आता खोटी वाटू लागली.
सजीव जीवांचे नामोनिशान सुद्धा इथं नव्हतं. जणू एक नकली बनवलेली दुनिया. त्याचा घसा आता कोरडा पडला होता. पाय थरथरत होते. सगळा त्राण गेला होता. आता आपला अंत इथे निश्चित आहे असा विचार करत तो तिथे जमिनीवर बसला आणि अचानक त्याची नजर समोरच्या टेकडीवर गेली. समोर 100 फुटावर त्याला एक लाकडी घर दिसू लागले. तो जवळपास 20 ते 25 वेळा इथून गेला होता, पण हे काळे वेडेवाकडे दगड, निर्जीव शांत उभी असलेली झाडे त्याला पाठ झाली होती. पण समोरचे ते घर ते मात्र त्याला दिसले नव्हते. आणि आता अचानक हे घर बघून तो क्षणभर विचारात पडला. पण तिथे जाण्यावाचून त्याला पर्यायच नव्हता. कदाचित त्या घरात आपल्याला इथून बाहेर पडण्याचा मार्ग सापडू शकतो या उद्देशाने जेकब पाय घासत आवंढा गिळत त्या घराच्या दिशेने जाऊ लागला. ते घर कमालीचे भयानक वाटत होते. ते लाकडी घर एका बाजूला झुकले होते. कधीही एका बाजूला कोसळेल असे. काळ्या सडलेल्या लाकडी फळ्या भयानक दिसत होत्या. त्या लाकडाचा कुबट वास लांबून येत होता. जेकब सतत डोळे चोळत त्या घराकडे बघत होता. ते घर थोडं हलतंय असं वाटत होतं. एका तालातच घर्र घर्र असा आवाज कुणाचा तरी श्वास घेण्याचा वाटत होता, कुणातरी मोठ्या प्राण्याचा. इथे जावं की नको, पण गेलं तर पाहिजे, नाहीतर तहानेने मरून जाऊ असा विचार करून शेवटी मनाला दाबून तो त्या घराजवळ पोहोचला. जेकबने आपले पहिले पाऊल त्या घराच्या पायरीवर ठेवले. तसा भूकंप यावा असं ते घर किंचित हललं. जेकब मागे सरकला तसा एक वृद्ध स्त्रीचा आवाज त्याच्या कानी पडला. काय हवं आहे तुला बाळा? जेकबची नजर समोर गेली. हातात काठी घेऊन एक वृद्ध म्हातारी वाकून उभी होती. जीर्ण झालेले कपडे, सुरकुत्या पडलेले शरीर, जणू ती 150-200 वर्ष जगल्यासारखी वाटत होती. अगदी त्या घरासारखी वृद्ध आणि सडत चाललेली. डोळ्यांच्या खाचा झाल्या होत्या, पण त्यातून जेकबला बघून चमकदार निळे डोळे स्पष्ट दिसत होते. त्या म्हातारीने आपली काठी त्या घराच्या लाकडी फरशीवर आपटली. तसा तो घर्र घर्र आवाज बंद झाला.
ती म्हातारी कमालीची भयानक वाटत होती. तिचे लांब नाक, थोडेसे लांब वाटणारे हात अमानवी वाटत होते. तिने परत तोच घोगरा आवाज काढला. बोल, काय हवं आहे तुला बाळा? तसा जेकब शहारला. पाणी. हां, पाणी. मी देते तुला पाणी, पण माझं एक काम करशील? पाण्याचे नाव ऐकूनच जेकब सुखावला होता. तो उत्साहात म्हणाला, बोला की, मी नक्की करेन. म्हातारीच्या दात नसलेल्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलले. ते स्मितहास्य विकट आणि भयानक वाटत होते. तिने आपले थरथरते बोट डाव्या बाजूला केले. ती बघ, माझी मक्याची झाडे सुकली आहेत बिचारी. मी म्हातारी, मला पाणी द्यायला जमत नाही त्यांना. तो बघ पिंप, त्यातले पाणी झाडाला घाल. तोपर्यंत मी तुला प्यायचं स्वच्छ पाणी आणून देते. जेकब घाबरत घाबरत त्या घराच्या लाकडी पायऱ्यांवर चढू लागला. तशी ती म्हातारी स्मितहास्य चेहऱ्यावर ठेवूनच आत गेली. जेकब वरती आला. डाव्या बाजूला व्हरांड्यातच थोडी माती टाकून काही झाडे लावली होती. डाव्या बाजूच्या मक्याची झाडे वाळून गेली होती. मोजून 4 झाडे होती ती. त्या 4 वाळलेल्या झाडांच्या मागे तो पिंप दिसत होता. त्या छोट्याशा जागेतली ती 4 झाडे आणि ती हलकी निळी माती बघून जेकब आश्चर्यचकित झाला. असला काही प्रकार तो पहिल्यांदा बघत होता. पण तो एका शहरात राहणारा होता, त्यामुळे मक्याचे झाड तो पहिल्यांदाच बघत होता. झटकन पाणी देऊन त्या म्हातारीला इथून बाहेर जाण्याचा रस्ता विचारून इथून निघावे या विचाराने त्याने त्या 4 झाडांच्या मध्ये पाय ठेवला. पुढे पाय टाकून पिंपापर्यंत पोहोचण्यासाठी त्याने पाय उचलण्याचा प्रयत्न केला, पण ते निळी माती पायाला मुंग्या लागाव्यात तशी वर वर सरकत होती. आपली पकड मजबूत करत होती. जेकबला हलता येत नव्हतं. चारी मक्याच्या झाडांच्या मध्ये तो उभा होता. वाळलेल्या मक्याच्या झाडांनी आता त्याच्या शरीराचा ताबा घ्यायला सुरुवात केली होती. ती निळी माती आता सरकत सरकत त्याच्या गुडघ्यापर्यंत आली होती. अचानक त्या मातीत तो ओढला जाऊ लागला.
जेकब किंचाळत होता. त्या वाळलेल्या मक्याच्या झाडांची त्याच्या भोवतीची पकड अजून आवळली. जेकबचे डोळे विस्फारले. त्या मक्याच्या झाडांनी त्याला इतकं आवळलं होतं की त्याच्या शरीरातील हाडे मोडण्याचा आवाज वातावरणात घुमत होता. हाडे मोडून शरीराच्या बाहेर येत होती. तिथं रक्त वाहून ती निळी माती भिजवून लाल करत होतं. त्या चारी मक्याच्या झाडांनी जेकबला अक्षरशः पिळून काढलं होतं. त्याचा जीव तर काही सेकंदात गेला. त्या मक्याच्या रोपांनी जेकबच्या शरीराचा लगदा बनवला होता. तो लगदा खाली पडताच तो त्या मातीने झटकन गिळून टाकला. निळी जमीन आता जेकबच्या रक्ताने लाल झाली होती. छातीचा ठकठक आवाज त्या घराच्या लाकडी फरशीवर घुमत होता. ती म्हातारी बाहेर आली. तिने मक्याच्या रोपाकडे बघितलं. ती वाळलेली रोपे आता हिरवीगार दिसत होती. चार झाडांना चार कणसं फुलली होती. त्यांना जे पाणी हवं होतं ते मिळालं होतं. त्यांच्या प्रभावाने ती झाडे लगेच काही सेकंदातच बहरली. चारी कणसं त्या म्हातारीने तोडली. बाजूच्या खुर्चीवर बसून तिने दोन कणसं त्या लाकडी फरशीच्या एका छिद्रात टाकली. ती कणसं तिथून खाली पडण्याचा आवाज आला. म्हातारीने कान त्या छिद्राजवळ नेले. तसा खालून काहीतरी कर्र कर्र असा अजस्त्र दातांनी चावून रवंथ केल्याचा आवाज आला. तशी ती म्हातारी सुखावली. तिने त्या थरथरत्या हातांनी ते कणीस सोलायला सुरुवात केली. जेकबचे रक्त स्पष्टपणे त्या कणसाच्या दाण्यादाण्यात लाल भडक असे दिसत होते. त्या म्हातारीने त्या कणसाचा वास घेतला आणि उरल्या सुरल्या दोन तीन दातांनी ते कणीस खाऊ लागली. कणीस चघळताना त्या दाण्यातील लालसर रक्तरस ओसंडून त्या म्हातारीच्या तोंडात वाहत होता. तशी ती तावातावाने अधाशासारखं ते कणीस ओरबाडून खात होती. एका क्षणी तिचे डोळे समाधानाने बंद झाले. जणू अनेक वर्षांची तिची भूक आज शांत झाली होती. तिने ती दोन्ही कणसं संपवली. तशी तिची सुरकुतलेली त्वचा आकार घेऊ लागली. चेहऱ्यावर अनेक दिवसाच्या उपासामुळे पडलेले खड्डे भरून चेहरा थोडा टवटवीत दिसू लागला. 150 ते 125 वर्षांची ती जीर्ण म्हातारी आता 70तली वाटू लागली. तरीही तिच्या अंगात थोडा थकवा होताच. तिने आपल्या त्या घराकडे बघितलं. काळवंडलेलं घर आता थोडं लाकडी वाटू लागलं होतं.
त्या म्हातारीप्रमाणे दोन रक्तकणसं खाऊन त्या घरात सुद्धा थोडा तरुणपणा आला होता. पण किती वेळ? काहीच कल्पना नव्हती. त्या म्हातारीला अजून तरुण व्हायचं होतं. ती संथ गतीने आत गेली. तिने आपल्या तरुण वयातील पेंटिंगकडे पाहिले आणि आरशात बघितलं तर ती अजूनही वृद्धच वाटत होती. तिने रागाने आपली काठी त्या लाकडी फरशीवर 3 वेळा आपटली. तसे आत आखडून बसलेले त्या घराचे पाय उभे झाले. ते घर एखाद्या उंटाच्या सवारीप्रमाणे हलून झोके घेत पुढे पुढे चालू लागले. त्या घराच्या अजस्त्र पायांनी जमीन उकरली जात होती. गुर्र गुर्र आवाज करीत थोडे ताजेतवाने झालेले घर चालत अंतर कापू लागले. आणि तिकडे त्या घरातील म्हातारी आपले पुढचे शिकार शोधण्यासाठी नवीन जागा शोधू लागली.